तारीख सहा जुलै, कल्याण शिळफाटा इथल्या घोळ गणपती मंदिर परिसरात akshata mhatre नावाच्या एका विवाहित महिलेची हत्या करण्यात आली होती. मंदिरातील तीन सेवेकरांनी तिच्यावर अत्याचार करून आणि जमिनीवर डोकं आपटून तिचा खून केला होता. हे प्रकरण उघडकीस येताच संपूर्ण महाराष्ट्र हादरला. देशभरात याचे पडसाद उमटले. नराधम आरोपींवर कारवाई करण्याच्या मागणीनं जोर धरला. राज्यात विविध ठिकाणी आंदोलनं आणि मोर्चे काढण्यात आले. शिळफाट्यासह कोपरखैरणे, मुंबई, पुणे आणि दिल्लीत ठिकठिकाणी आंदोलनं झाली. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावं आणि आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी दिली. राजकीय मंडळींनी देखील या घटनेची दखल घेत आरोपींवर कारवाईची मागणी केली. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत एकूण पाच जणांना अटक केली आहे. यामध्ये तीन मुख्य आरोपींसह अक्षता यांचे पती kunal mhatre आणि सासू मंदा म्हात्रे यांचा देखील समावेश आहे. शिवाय एका महिला पोलीस अधिकाऱ्याचं निलंबन करण्यात आलंय. तसेच या संपूर्ण प्रकरणावर घोळ गणपती मंदिराचे मुख्य पुजारी बालकनाथ महाराज यांनीही प्रतिक्रिया दिली आहे. मुख्य पुजारी काय म्हणाले? महिला पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई का झाली? नवरा आणि सासूलाही अटक का झाली? आतापर्यंत या प्रकरणात नेमकं काय काय घडलंय पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी प्रेरणा आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण नक्की काय आहे ते थोडक्यात बघूया. तर नवी मुंबईच्या बेलापूर इथल्या रहिवाशी असणाऱ्या akshata mhatre यांचा सहा जुलैला सासरच्या मंडळींसोबत वाद झाला होता. या वादातून त्यांनी रागात सासरचं घर सोडलं. घरातून बाहेर पडल्यानंतर कुठं जावं त्यांना सुचत नव्हतं. त्यामुळे मनाला शांती मिळावी म्हणून त्या सहा जुलैला सकाळी दहा वाजता शिळफाटा इथल्या घोळ गणपती मंदिर परिसरात गेल्या. दुपारपर्यंत त्या मंदिरात बसून राहिल्या. याच मंदिरात राजस्थानचा बासष्ट वर्षीय श्यामसुंदर शर्मा, उत्तर प्रदेशचा पंचेचाळीस वर्षीय संतोष कुमार मिश्रा आणि उत्तर प्रदेशचाच चोपन्न वर्षीय राजकुमार पांडे हे तिघे जण सेवेकरी म्हणून काम पाहत होते. मंदिराचे मुख्य पुजारी बालक महाराज उत्तर प्रदेश इथं आपल्या गावी गेले होते. त्यामुळं त्यावेळी मंदिरात हे तिघेच होते. अक्षता एकटीच दिवसभर मंदिरातच बसलेली असल्याचं पाहून या तिघांनी तिच्या एकटेपणाचा गैरफायदा घेतला. आरोपींनी अक्षताशी गोड बोलून तिला आधार देण्याचं नाटक केलं. तिला दुपारचं जेवण आणि चहा दिला. पण चहा प्यायल्यानंतर अक्षताला अस्वस्थ वाटायला लागलं, कारण अक्षताच्या चहात या तिघांनी भांगेच्या गोळ्या मिसळल्या होत्या. त्यामुळे अक्षताची शुद्ध हरपली. शुद्ध हरपल्यानंतर तिन्ही आरोपींनी तिच्यावर रात्रभर अत्याचार केला. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा अक्षताला शुद्ध आली तेव्हा तिच्यासोबत घडलेला प्रकार तिच्या लक्षात आला. यामुळे तिनं आरडाओरडा करून मंदिरातून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण आपलं बिंग फुटेल या भीतीनं नराधमांनी तिचा निर्घृण खून केला. आरोपींनी तिचं डोकं जमिनीवर आपटलं, डोक्यात दगडानं मारहाण करत तिचा जीव घेतला.
यानंतर आरोपींनी मंदिर परिसरातील एका खोलगट भागात तिचा मृतदेह फेकून दिला. नऊ जुलैला हे प्रकरण उघडकीस आलं. घटनेची माहिती मिळताच शीळ डायघर पोलिसांनी तपासाची सूत्र हलवली. तीन पोलीस पथकं तैनात करत तिघांनाही बेड्या ठोकल्या. आरोपींना कोर्टात हजर केलं असता त्यांना न्यायालयानं एकोणवीस जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. नंतर त्यांच्या कोठडीत आणखी तीन दिवसांची वाढ करण्यात आली. सोमवारी बावीस तारखेला न्यायालयानं तिघांनाही न्यायालयीन कोठडीत पाठवलं आहे. एकीकडे अत्याचार आणि हत्या प्रकरणात तिघांवर कारवाई होत असताना पोलिसांनी akshata mhatre यांच्या सासू मंदा म्हात्रे आणि पती kunal mhatre यांना देखील अटक केली आहे. सासरच्या मंडळींकडून लग्न झाल्यापासून अक्षताचा छळ केला जात होता. सुरुवातीच्या काळात मूलबाळ होत नसल्यानं मानसिक छळ केला जात होता. नंतर माहेरहून पैसे आणण्यासाठी शारीरिक छळ केला जात होता. याच छळातून रागाच्या भरात अक्षता यांनी सहा जुलैला सासरचं घर सोडलं होतं. अक्षता घरातून निघून गेल्यानंतर त्याच दिवशी सकाळी साडे अकरा वाजता पती kunal mhatre यांनी एन आर I police ठाण्यात तक्रार दिली होती. पण त्यावेळी कर्तव्यावर असलेल्या महिला पोलीस उपनिरीक्षक मीना वराडी यांनी त्यांची तक्रार घेतली नाही. त्यांनी तक्रारीकडे कानाडोळा केला. त्यांनी फिर्यादीचा जबाब नोंदवून बेपत्ता अक्षताचा शोध घेणं अपेक्षित होतं, मात्र वराडी यांनी तसं केलं नाही. परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांनी केलेल्या चौकशीतून ही बाब समोर आली आहे. अशा बेजबाबदार वर्तणुकीमुळे पोलीस उपनिरीक्षक मीना वराडी यांना निलंबित करण्यात आलंय. या सगळ्या प्रकरणावर आता घोळ गणपती मंदिरातील मुख्य पुजारी बालकनाथ यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. एका युट्यूब चॅनलशी बोलताना त्यांनी आपण आरोपींना ओळखत नसल्याचं म्हटलंय. मंदिरात कुणीही अनोळखी लोक येतात, सेवेकरी म्हणून काम करतात, ते लोकांची सेवा करतात, मंदिरातच राहतात. काही जण असंच येऊन राहतात, त्यांना मंदिराकडून जेव घातलं जातं. काही दिवस मंदिरात राहिल्यानंतर हे लोक आपापल्या घरी निघूनही जातात. नेहमीप्रमाणे तिन्ही आरोपी पाच जुलैला सकाळी आठ वाजता मंदिरात आले होते. त्याच दिवशी रात्री दहा वाजता मी माझ्या गावी निघून गेलो. त्यानंतर हे प्रकरण घडलं, अशी प्रतिक्रिया बालकनाथ महाराज यांनी दिली आहे. शिवाय त्यांनी आरोपींवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. तसंच जेव्हा अनोळखी व्यक्ती मंदिरात सेवा करायची म्हणून येते तेव्हा त्याची चौकशी करण्याची किंवा ओळख करून घेण्याची कसलीही मंदिराकडे यंत्रणा नसल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. पण या संपूर्ण प्रकरणाबाबत तपास अधिकाऱ्यांनी BolBhiduशी बोलताना सांगितलं की यातील दोन आरोपी पांडे आणि मिश्रा मंदिराचे मुख्य पुजारी बालकनाथ महाराज यांच्या ओळखीचे होते, पण यातील श्याम सुंदर शर्मा हा आरोपी त्यांच्या ओळखीचा नव्हता. बालकनाथ महाराज हे महाराष्ट्रासह विविध मंदिरात पुजारी म्हणून काम करतात. ते विविध मंदिरांना भेटी देत असतात. पाच जुलैला ते उत्तर प्रदेशातल्या आपल्या गावातील मंदिराला भेट देण्यासाठी गेले होते. तत्पूर्वी शिळफाटा इथल्या घोळ गणपती मंदिराची देखरेख करण्यासाठी त्यांनीच युपीतून दोघांना बोलावून घेतलं होतं. ते दोघं सेवेकरी मंदिरात हजर झाल्यानंतरच बालकनाथ महाराज आपल्या गावी निघून गेले होते. मुख्य पुजारी गावी गेल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिघांनी मंदिर परिसरात दारू पार्टी केली. यानंतर त्यांनी मंदिरात आलेल्या अक्षता यांच्यावर अत्याचार करून त्यांची हत्या केली. या प्रकरणी आता राजकीय पडसाद देखील उमटत आहेत.
मनसेचे आमदार राजू पाटील यांनी शीळ डायघर पोलीस ठाण्याला भेट दिली. हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, तसेच akshata mhatre यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्या आरोपींना कठोर शिक्षा व्हावी अशी विनंती त्यांनी केली आहे. त्याचबरोबर रविवारी महिला काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षा अलका लांबा यांनी akshata mhatre यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. अक्षताला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न काँग्रेस करेल. पोलीस प्रशासन किंवा सरकारनं कुठल्याही प्रकारे हलगर्जीपणा केला तर काँग्रेस तीव्र आंदोलन छेडेल असा इशाराही त्यांनी दिलाय. शिवाय अक्षता यांना न्याय मिळवून देण्यासाठी वकिलांच्या संघटना देखील पुढे सरसावल्या आहेत. शेवटपर्यंत आम्ही न्यायालयीन लढाई लढू असा निर्धार वकिलांनी केलाय. या सगळ्या आरोपींवर एन आर I आणि शीळ डायघर पोलिसांनी अटकेची कारवाई केली असली तरी आता त्यांच्यावर नेमकी काय कारवाई होणार, कुणाला काय शिक्षा होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या संपूर्ण प्रकरणाबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.